पर्सनॅलिटी एवढी जबरदस्त होती, दिसायला एवढी सुंदर होती की एखाद्या हिरोनीला लाजवेल इतकी तिची पर्सनॅलिटी जबरदस्त होती. आणि साडी घातल्यावरती तर एकदम हिरोईनपेक्षा दहा पटीने हँडसम दिसत होती. कलर, गोरापान, नाक, डोळे, कान, संपूर्ण काही कोणत्याही तरुणानं पहिल्या नजरेमध्येच तिच्या सौंदर्याला पाहून मन विचलित होईल इतकी सुंदर असणारी सरस्वती. त्या सरस्वतीचा विवाह हरीश नावाच्या तरुणाशी झाला आणि दोघांचा विवाह, हरीशचं नशीब एवढं मोठं की इतकी सुंदर पत्नी हरीशला मिळाली. योग्य वयात दोघांचे लग्न झाले. हरीश आणि सरस्वती या दोघांचा संसार सुरू होऊन संपूर्ण विधिवत कार्यक्रम उरकून गाजावाजा करून थाटामाटात लग्न लावलं होतं. हरीशचं आणि सरस्वतीच्या लग्नाला संपून सुखी संसार सुरू करून फक्त अवघे आणि दोनच महिने झाले होते. हरीश आणि सरस्वती या दोघांच्या विवाहाला दोन महिने झाले आणि दोन महिन्यामध्ये कुठेही वादविवाद नव्हता, भांडण नव्हतं, तंटा नव्हता, काही नव्हतं, रुसवे फुगे काही नव्हतं. हरीश आणि सरस्वती या दोघांचा दोन महिन्याचा संबंध जो होता संसारातील तो अत्यंत प्रेमळ होता, आनंदमय होता आणि सुरळीत चालू होता. एका दिवशी सरस्वती हरीशला, हरीशच्या आईवडिलांना म्हणजे सरस्वती तिच्या पतीला आणि सासू सासऱ्यांना सांगितलं की मी देवीच्या मंदिरामध्ये जाऊन पूजा करून येते आणि पूजा झाली की लगेच मी घरी येईल. तिने घरून पूजेचं सामान देखील घेतलं आणि ती मंदिरासाठी निघाली. मंदिरासाठी गेल्यानंतर सरासरी मंदिर अंतर होतं अर्धा किलोमीटर. <clears throat> अर्धा किलोमीटरहून दर्शन करून यायला किती वेळ लागतो हे हरीशला आणि त्याच्या आईवडिलांना माहिती होतं. परंतु सरस्वती अर्ध्या एक घंट्यामध्ये वापस येईल, दोन घंट्यामध्ये वापस येईल या आशेपोटी घरी वाट बघत बसले. तब्बल तीन तास उलटून गेले, सरस्वती घरी परतलीच नाही. हरीशला आणि हरीशच्या आईवडिलांना भीती वाटू लागली, नेमकं सरस्वती सोबत झालं काय? हे देखील मंदिरामध्ये गेले. मंदिरामध्ये सरस्वती दिसलीच नाही. तिथं स्थानिकांना, मंदिरातील पुजारी असतील, फुलवाले, पेड्यावाले, दुकानदार असतील, त्यांना विचारले. ते देखील म्हटले इथं आम्ही तिला बघितलं नाही. सर्वांना प्रश्न पडला, सरस्वती नेमकं गेली कुठं? त्यांनी ताबडतोब पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आणि पत्नी बेपत्ता झाल्याचा तक्रार पोलिसांमध्ये नोंदवली. पोलिसांनी तक्रार नोंदवून देखील घेतली. परंतु या तपासाच्या अंती एक ट्विस्ट समोर आला, तो म्हणजे एकीकडे ऋणानुबंध, जीवन सोबत सात जन्म सोबत राहण्याचं वचनाच्या बंधनामध्ये सरस्वती आणि हरीश हे दोघ जण अडकलेले होते. दोन महिने सुरू झाले होते सुखी संसाराला. आणि दुसरीकडे सरस्वतीचं, ज्या हरीश सोबत सरस्वतीचं लग्न झालं होतं त्या सरस्वतीचं लग्नाच्या अगोदर प्रेम प्रकरण होतं शिवकुमार सोबत. शिवकुमार सोबत प्रेम संबंध होते, शिवकुमार सोबत तिची नाळ जुळलेली होती, प्रेम हे चालूच होतं. परंतु सरस्वतीच्या मामाच्या विनंतीला मान देऊन सरस्वतीने हरीश सोबत लग्न केलं होतं आणि हरीशला विश्वासात सरस्वतीच्या मामाने घेतलं होतं. एकदम सुंदर आहे, संस्कारी आहे, चांगले आहे म्हणून लग्न केलं होतं. हरीशने लग्न केलं देखील होतं. परंतु सरस्वतीने जुना प्रियकर शिवकुमार सोबत मंदिरला जाते म्हणून सांगितलं घरी आणि मंदिरमध्ये न जाता शिवकुमार सोबत तिथून पळून गेली. शिवकुमारला, सरस्वतीला पोलिसांनी ताब्यात घेतलं. तांत्रिक योजनांच्या आधारे, तपासाच्या आधारे दोघांनाही लोकेशनवर पकडलं आणि पकडल्यानंतर जे खुलासे होत गेले ते भयानक. शिवकुमार आणि सरस्वती यांनी प्रेम प्रकरणामध्येच वचन दिले होते एकमेकांना की आयुष्यभर आपण सोबत राहणार, परंतु मध्येच हरीश सोबत लग्न झालं आणि आमची प्लॅनिंग विस्कटली. जेव्हा ह्या गोष्टी हरीशला समजल्या, आपली पत्नी पळून गेलेली आहे परपुरुषासोबत, तेव्हा हरीशला इज्जतीची भीती वाटली, प पाहुण्या रोळ्यामध्ये अपमान झाल्यागत वाटलं, स्वतःच्या जीवाला त्याच्या ती गोष्ट लागली आणि हरीशने स्वतःचा जीव संपवला. जेव्हा हरीशने स्वतःचा जीव संपवला त्यावेळेला हरीशचे मामा सासरे, सरस्वतीचा मामा ज्यांनी की मध्यस्थी केली होती हे लग्न जमवण्यासाठी, त्या मामाला देखील ही गोष्ट जिव्हारी लागली. हरीश एक निष्पाप तरुण होता, जीव होता. माझ्या विश्वासापोटी त्यांनी लग्न केलं माझी भाची सरस्वतीसोबत आणि सरस्वतीच्या या दुष्कृत्यामुळे आज निष्पाप तरुणाचा जीव गेला आणि मी मध्यस्थी होतो. ही खंत सरस्वतीच्या मामाला म्हणजे हरीशच्या मामा सासऱ्याला जिव्हारी लागली होती आणि याच दुःखातून, याच वेदनेतून, तळमळीतून सरस्वतीचा मामा, हरीशचा मामा सासरा, त्याने देखील स्वतःचा जीव संपवला. दोन्हीही कुटुंब आज उघड्यावरती पडले. सरस्वतीचं एक पाऊल चुकीचं पडलं, तीन घरं उद्ध्वस्त झाली. हरीश, त्याचे आईवडील उघड्यावरती पडले, कारण हरीश एकुलता एक होता. हरीशचा मामा सासरा, त्याचं कुटुंब, मुलं बाळ ते उघड्यावरती पडले, पोरके झाले. सरस्वतीचे आई वडील लाजेने आणि शर्मेने समाजामध्ये खाली मान घालून वागतायत. इतकी विचित्र घटना समोर आली महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणाहून, महाराष्ट्राची राजधानी मुंबई. मुंबई या ठिकाणाहून ही भयानक घटना समोर आली आणि सर्वांमध्ये संतापाची लाट उसळली. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. सध्या कलियुगामध्ये जे शारीरिक सुखासाठी जे विवाहबाह्य संबंध आहेत, प्रेम आहे, यापायी अनेक घरं उद्ध्वस्त होताना आपण पाहतो दिवसेंदिवस आणि चित्र विचित्र भयानक घटना दिवसेंदिवस समोर येतात. आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया पुढील रिअल मराठी क्राईम स्टोरी सोबत. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.